आणि बियाणाचा संयोग झाला तर तिथं येणारं कणीस आकड्याचं कणीस येतं. नामदेवराव जगताप यांचे सुपुत्र काळ्या आईनं पोत बाहेर पडल्याशिवाय पायात पायतान काम करणारा नेता नारायण आबांचा आणि शेतकऱ्याच्या हितासाठी 30-35 वर्ष पायी फिरला. समोर आहे. स्वातंत्र्य चव्हाण साहेबांनी LLB ला पैसे भरायला नव्हते, अशा वेळेला आईला निरोप आला. फार अदबीनं सहजपणानं आईला सांगितलं की मला वकील होण्यासाठी जी फी भरायची असते त्याचे पैसे नाही. ज्या सावकाराच्या कडे ही माऊली दळायचं काम करत होती, उद्यापासून 4 पायल्या ज्वारी, 4 पायल्याचं दळण दळून पोराला शिकवलं आणि तोच नेता भारताचा गृहमंत्री झाला, भारताचा संरक्षण मंत्री झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा कळस हातात घेऊन स्वातंत्र्याची गाणी गात सह्याद्रीच्या कड्यावरून तुमच्या माझ्या स्वाभिमानाला सलाम करीत आपल्या भारताच्या राजकारणाला सुफलाम अशा प्रकारचे दिवस त्यांनी आयुष्यात दिले. मनात येईल ती गोष्ट त्यांच्याकडे होत होती. चव्हाण साहेबाच्या पुतण्यानी जर मनात आणलं असतं तर 2 कोटीची गाडी त्यांना आणता आली असती. पण ज्याच्या डोक्यात काही नसतंय तो माणूस वरच्या भरजरी अशा सोन्याच्या अलंकारानं स्वतःला मडवीत असतो आणि डोक्यात काही नसलं तरी आहे असं दाखवत असतो. ती पिढी ह्या शिंदे भावाची आहे. डोक्यात काही नाही तरी देखील मला सोन्याचा मालक म्हणा, मला मर्सिडीज गाडीचा मालक म्हणा, मला 5 कोटी माशाच्या जाळ्याचा मालक म्हणा.
याला बाबा मिळत असेल तर ती स्वतःसाठी ठेवायची. मित्रांनो, स्वातंत्र्य सैनिक म्हणून जगताप साहेबांनी आयुष्यात नाव मिळवलं. मला आठवत नाही, माझं वय झालेलं आहे, पाया पडून तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, एका काँग्रेस इथं हल्ला होणार आहे, इथं यशवंतरावांना मारलं जाणार आहे आणि तशा वेळेला हे नामदेवराव पुढे पळत होते यशवंतरावांना घेऊन आणि त्यांच्या माग हे किसनवीर धावत होते. मित्रांनो, जीवाच्या बाजी लावून या नेतृत्वानं भारताचा पंतप्रधान वाचवला आणि तुमच्या माझ्या कल्याणासाठी काम केलं. अशा नेतृत्वानं त्या वेळेला काम केले असताना आज त्यांचे सुपुत्र आपल्या समोर येत आहेत आणि आपल्याला सांगतायत, पोरानो डोहात उडी मारू नका, खाली खूप मोठे दोन दोन मोठ्या सुसरी बसलेली आहेत, खाली उडी मारू नका पोरानो, उडी मारू नका, खाली दोन सुसरी बसलेली आहे. एक सुसरी एका पक्षाकडे असते आणि दुसरी सुसर दुसऱ्या पक्षाकडे असते. सापडल त्याला खात राहते आणि पुन्हा राजकारणात जिवंत राहते. ही माणसं वेगळी आहेत. एका निवडणुकीला संजय मामा पराभूत झाले, दुसऱ्या निवडणुकीला निवडून आले, तिसऱ्या निवडणुकीला तुमच्या मैदानात आले. लांबून बघितल्यावर जरा नटासारखा चेहरा दिसतोय, पावडर न लावता देखील पावडर लावल्यासारखा वाटतोय. त्यामुळं लोकांना वाटलं की हा विश्वासाचा माणूस आहे, म्हणून आपण सगळ्यांनी मतदान केलं. मतदानाचा शिक्का मारताना तुमच्या माझ्यासारख्या माणसाला चिंचेच्या पानासारखा वाटला आणि 6 महिने झाल्यावर आपण तपासून बघितलं तर चिलाराचं पान आहे हे लक्षात आलं. अडचण झाली, शिंगात खिलार आहे, जमिनीवर लांबार आहे, दिसायला बसल्यासारखे सगळ्यांनी मिळून तुतारीच्या चिन्हावर बटन दाबा. का चपलेचा अंगठा तुटला तर आपण चप्पल बदलून विचार करणारा आणि तांबड्या मातीची जी तालीम बनली, उलट्या मुठीचा ही चौकशी कधीच आबांनी केली नाही, श्रेय नाही.